नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ज्ञानदीप विद्यालयाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र प्रकरण दुसरे भारताची संसद पाहणार आहोत. प्रस्तावना. संसदीय शासन पद्धतीत संसद महत्त्वाचे असते हे आपण पाहिले. प्रस्तुत पाठात भारताच्या संसदेचा विचार करायचा आहे. भारताच्या संसदेची निर्मिती संविधानाने केली आहे. राष्ट्रीय पातळीवरील म्हणजेच केंद्रीय शासन यंत्रणेच्याच कायदेमंडळाला संसद असे म्हटले जाते. त्यानुसार संसदेत राष्ट्रपती, लोकसभा व राज्यसभा यांचा समावेश असतो. राष्ट्रपती भारताच्या संसदेचे अविभाज्य घटक असतात, परंतु त्यांना संसदेच्या सभागृहात उपस्थित राहून विचारविनिमयात भाग घेता येत नाही. आता या ठिकाणी घटक राज्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात लोकसभेतील जागा मिळतात. निवडणुकीसाठी प्रत्येक राज्याचे भौगोलिक मतदारसंघात विभाजन केले जाते. मतदारसंघांची लोकसंख्या साधारणतः सारखी असते. विविध घटक राज्यांना लोकसभेत किती जागा आहेत हे आपल्याला आंतरजालच्या म्हणजेच इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला शोधता येते. उदाहरण सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्र महाराष्ट्र अठ्ठेचाळीस जागा, गुजरात सव्वीस जागा, मध्य प्रदेश एकोणतीस जागा. अशा प्रकारे आपण इतर देशाचे सुद्धा इंटरनेटच्या माध्यमातून शोधू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, संसदेच्या दोन सभागृहांना लोकसभा व राज्यसभा असे म्हटले जाते. सर्वप्रथम आपण लोकसभा म्हणजे काय, लोकसभेची रचना काय आहे ते आपण पाहूया. भारतीय संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह म्हणजेच मुलांनो लोकसभा. लोकसभा हे संसदेचे जनतेकडून थेटपणे निवडून येणारे सभागृह आहे, म्हणून लोकसभेला पहिले सभागृह असेही म्हणतात. लोकसभेच्या निवडणुकीसाठी भौगोलिक मतदारसंघ निर्माण केलेले आहेत. लोकसभेची मुदत पाच वर्षाची असते. लोकसभेच्या निवडणुका दर पाच वर्षांनी होतात. या निवडणुका सार्वत्रिक निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. काही वेळेस पाच वर्षाची मुदत पूर्ण होण्याआधीच लोकसभा विसर्जित झाल्याची काही उदाहरणे आहेत. अशा वेळी घेतलेल्या निवडणुकांना मध्यावधी निवडणुका म्हणतात. लोकसभा हे देशातील लोकांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह आहे.
लोकसभेची सदस्य संख्या संविधानानुसार जास्तीत जास्त पाचशे बावन्न असते. आपल्या देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी आरक्षण देण्यात आले आहे. तसेच अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाच्या दोन प्रतिनिधींची नेमणूक राष्ट्रपती लोकसभेवर करू शकतात. मुलांनो, दुसरे सभागृह आहे ते म्हणजे राज्यसभा. भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीयक सभागृह म्हणजेच राज्यसभा होय. भारताच्या संसदेचे राज्यसभा हे अप्रत्यक्षरित्या निवडून येणारे सभागृह आहे. राज्यसभा भारतीय संघराज्यातील एकोणतीस घटक राज्ये आणि सात संघशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करते. याचा अर्थ असा की राज्यसभेत घटक राज्यांचे प्रतिनिधी सदस्य म्हणून काम करतात. राज्यसभेची एकूण सदस्य संख्या दोनशे पन्नास आहे. यापैकी दोनशे अडोतीस सदस्य विविध घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात. राज्यसभेत प्रत्येक घटक राज्यांची सदस्य संख्या सारखी नसते. लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना राज्यसभेत प्रतिनिधित्व असते. उरलेल्या बारा सदस्यांची राष्ट्रपती नेमणूक करतात. उदाहरणार्थ साहित्य, विज्ञान, कला, क्रीडा आणि सामाजिक कार्य इत्यादी क्षेत्रातील कामाचा प्रत्यक्ष अनुभव असणाऱ्या किंवा त्याचे विशेष ज्ञान असणाऱ्या व्यक्तीपैकी काहींची राज्यसभेवर नेमणूक केली जाते. राज्यसभेवर सदस्यांची निवड प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीने केले होते. राज्यसभा कधीही एकत्रितपणे विसर्जित होत नाही, म्हणून ते कायमस्वरूपी सभागृह म्हणले जाते. मुलांनो, अर्थात सांगायचं म्हटलं, दर दोन वर्षांनी राज्यसभेतील सहा वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेले एक छेद तीन सदस्य निवृत्त होतात आणि पुन्हा तितक्या सभासदांची निवड केली जाते. टप्प्याटप्प्याने मोजक्याच संख्येने सदस्य निवृत्त होत असल्याने राज्यसभा सतत कार्यरत असते. राज्यसभेची निवडणूक लढवणारी व्यक्ती भारतीय नागरिक असली पाहिजे. तिचे वय तीस वर्ष पूर्ण असले पाहिजे. लोकसभा व राज्यसभा सदस्यांना खासदार म्हणतात. खासदार हे आपल्या मतदारसंघाचे प्रश्न, समस्या लोकसभेत मांडून हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. मतदारसंघाच्या विकास कामासाठी त्यांना विकास निधी शासन देते.
विद्यार्थी मित्रांनो, लोकसभेची निवडणूकबद्दल एक उदाहरण पाहूया. मेरी, मी दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर लोकसभेची निवडणूक लढवू शकते का? राधिका म्हणते, नाही, तू अठरा वर्षाची झालीस की तुला मतदान करता येईल, पण निवडणूक नाही लढवता येणार. रणवीर म्हणतो, अरे तुम्हाला माहीत आहे ना की लोकसभेची निवडणूक लढवायची असेल तर वयाची पंचवीस वर्ष पूर्ण असावी लागतात. शबाना, आपल्या शेजारच्या देशातील व्यक्तीने लोकसभेची निवडणूक लढवायची ठरवले तर? मुस्कान, ते कसे शक्य आहे? ती व्यक्ती भारताची नागरिक आहे का? प्रणव म्हणतो, समजा मला केरळमधून निवडणूक लढवायची आहे, ते तरी कसं शक्य आहे का? राधिका म्हणते, हो, कारण आपले शिक्षक म्हणाले की लोकसभेसाठी कोणत्याही राज्याच्या मतदारसंघातून निवडणूक लढवता येते. मृणाल म्हणतो, वय, नागरिकत्व यासंबंधीच्या अटी समजल्या, पण निवडणूक लढवण्यास अपात्र कोणाला समजायचे? मेरी म्हणते, पात्रतेप्रमाणेच. अपात्रतेच्याही काही अटी असणारच. चला तर आपण या ठिकाणी पाहूया. संसदेची कार्ये. भारतीय संसदेच्या लोकसभा आणि राज्यसभा या दोन सभागृहाविषयी जाणून घेतल्यानंतर त्यांच्या कार्याचा आता आपण काय करूया, अभ्यास घेऊया. कायद्याची निर्मिती, लोकांचे हित आणि त्यांचं कल्याण साध्य व्हावे आणि संविधानातील उद्दिष्टांना प्रत्यक्षात आणता यावे म्हणून संसदेला अनेक नव्या कायद्यांची निर्मिती करावी लागते. त्याचबरोबर कालबाह्य झालेले कायदे रद्द करावे लागतात. काही कायद्यात योग्य ते बदल करावे लागतात. कायद्याच्या निर्मितीची प्रक्रिया संविधानाने स्पष्ट केली आहे. त्यानुसार संसद ही आपली प्राथमिक किंवा मुख्य जबाबदारी पार पाडते. मुलांनो, सांगा पाहू, कायदे कालबाह्य झाले म्हणून रद्द करण्यात आलेली कायद्यांची काही उदाहरणे तुम्ही देऊ शकाल का? उदाहरण सांगायचं म्हटलं तर संस्थानिकांचे तनखे. मंत्रिमंडळावर नियंत्रण. प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ संसदेतूनच निर्माण होते आणि संसदेचे त्यांच्यावर नियंत्रण असते. नियंत्रणाचे विविध मार्ग संसदेला उपलब्ध असतात. संसदेला डावलून मंत्रिमंडळ कारभार करणार नाही हे पाहण्याची जबाबदारी संसदेवर असते. संविधान दुरुस्ती. भारताच्या संविधानात काही बदल करायचे झाल्यास संसद त्या संदर्भात निर्णय घेते. संविधानात दुरुस्ती करायचा प्रस्ताव महत्त्वाचा असतो. त्याच्या आवश्यकतेवर संसद चर्चा करून तो प्रस्ताव स्वीकारायचा की नाही हे ठरवते. भारताच्या संविधानात दुरुस्तीच्या पुढील पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे, भारताच्या संविधानातील काही तरतुदी संसदेच्या साध्या बहुमताने बदलल्या जातात.
दुसरी पद्धत आहे, काही तरतुदींना मात्र संसदेच्या विशेष बहुमताची दोन छेद तीन गरज असते, तर काही तरतुदी संसदेचे विशेष बहुमत अधिक निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांच्या मान्यतेने बदलल्या जातात. लोकसभेचे अध्यक्ष. तर लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतरच्या पहिल्या बैठकीत लोकसभेचे सदस्य आपल्यापैकी एकाची अध्यक्ष म्हणून निवड करतात. आपण ते समजून घेऊया किंवा जाणून घेऊया. लोकसभा व राज्यसभा या दोन्ही सभागृहांना सारखे अधिकार आहेत, पण मुलांनो, त्याचबरोबर काही अधिकार असे आहेत की जे लोकसभेला आहेत पण राज्यसभेला नाहीत. उदाहरण सांगायचं म्हटलं तर कराविषयीचे प्रस्ताव पैशाशी संबंधित असतात आणि पैशासंबंधीचे प्रस्ताव आर्थिक मानले जातात व असे सर्व प्रस्ताव केवळ लोकसभेत मांडले जातात व तिथेच ते मंजूर होतात. राज्यसभेला या संदर्भात फार मर्यादित अधिकार आहेत. काही अधिकार राज्यसभेला आहेत पण लोकसभेला नाहीत. उदाहरण सांगायचं म्हटलं तर मुलांनो, राज्यसूचीतील एखाद्या विषयावर राष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने संसदेने कायदा करावा असे वाटल्यास तसा ठराव आपल्या राज्यसभेला संमत करता येतो. आणखी एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड करतात. लोकसभेची कामकाज लोकसभा अध्यक्षाच्या मार्गदर्शनानुसार आणि नियंत्रणाखाली चालते. लोकसभा भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व करते आणि अध्यक्ष लोकसभेचे प्रतिनिधित्व करतात. अध्यक्षपदावर निवडून आल्यानंतर अध्यक्षाने संपूर्ण सभागृहाचे कामकाज अतिशय निपक्षपातीपणे चालवायचे असते. लोकसभेच्या सभासदांना लोकप्रतिनिधी या नात्याने काही हक्क आणि विशेष अधिकार असतात. त्यांची जपणूक अध्यक्ष करतात. सभागृहांचे कामकाज सुरळीतपणे चालवणे, सभागृहाची प्रतिष्ठा राखणे, कामकाजविषयक नियमांचा अर्थ लावून त्यानुसार ते चालवणे इत्यादी कामेही अध्यक्षांनाच करावी लागतात. राज्यसभेचे सभापती. राज्यसभेचे संपूर्ण कामकाज राज्य राष्ट्रपतीच्या सभापतीच्या नियंत्रणाखाली चालवले जाते. भारताचे उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. राज्यसभा सभापतींनाही सभागृहात शिस्त राखणे, चर्चा घडवून आणणे, सदस्यांना बोलण्याची संधी देणे इत्यादी कार्य राज्यसभेच्या सभापतीला करावी लागतात. आता संसद कायदे कसे तयार केले जाते, ते तयार कसे कर करतात? तर आपल्या देशात संसदेला कायदे करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. कायदा तयार करण्यासाठी विशिष्ट पद्धत स्वीकारण्यात येते, त्याच पद्धतीला कायदा निर्मितीची प्रक्रिया असे म्हणतात. तर कायद्याचा कच्चा मसुदा प्रथम तयार केला जातो. या कच्च्या मसुद्यालाच आपण किंवा आराखड्याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक म्हटले जाते. मुलांनो, संसदेच्या सभागृहात सादर केली जाणारी विधेयके मुख्यत्वे दोन प्रकारचे असतात. पहिलं विधेयक आहे अर्थविधेयक, दुसरं आहे सर्वसाधारण विधेयक. विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्यासाठी ते पुढील प्रक्रियेमध्ये जाते. आता या ठिकाणी संसद कायदे कसे तयार करतात त्याचं पहिलं वाचन दिलेलं आहे. संबंधित मंत्री किंवा संसद सदस्य विधेयक सादर करतो व विधेयक मांडताना त्याचे स्वरूप थोडक्यात स्पष्ट करतो. यास विधेयकाचे पहिले वाचन असे म्हणतात. दुसरे वाचन म्हटलं तर दुसऱ्या वाचनाचे दोन टप्पे असतात. पहिल्या टप्प्यात विधेयकातील उद्दिष्टांवर चर्चा होते. सभागृहातील सदस्य विधेयकाबद्दल आपलं मत व्यक्त करतात आणि विधेयकाचे समर्थक विधेयकाच्या बाजूनेच मत मांडतात, तर विरोधक विधेयकातील उणीवा व दोष स्पष्ट करतात. सभागृहात विधेयकावर चर्चा झाल्यानंतर गरज भासल्यास ते विधेयक सभागृहाच्या एका समितीकडे पाठवले जाते. विधेयक निर्दोष व्हावे म्हणून सूचना व दुरुस्त्या सुचवणारा अहवाल समिती सभागृहाकडे पाठवते. त्यानंतर दुसऱ्या वाचनाच्या दुसऱ्या टप्प्यास सुरुवात होते. या टप्प्यात विधेयकावर कलमवार चर्चा होते. सदस्य दुरुस्त्या सुचवू शकतात. त्यानंतर त्यावर सभागृहात मतदान घेतले जाते. शेवटचं वाचन आहे ते म्हणजे तिसरे वाचन. या वाचनाच्या वेळी विधेयकावर पुन्हा थोडक्यात आपल्याला चर्चा होते. विधेयक मंजूर करण्याच्या ठरावावर मतदान होते. विधेयकास आवश्यक बहुमतांची मंजुरी मिळाली तर सभागृहाने विधेयक संमत केले असे मानले जाते. संसदेच्या दुसऱ्या सभागृहातही विधेयक वरील सर्व प्रक्रियांमधून जाते. दोन्ही सभागृहांनी विधेयकास मंजुरी दिल्यानंतर ते राष्ट्रपतीच्या संमतीसाठी पाठवले जाते. केंद्रात लोकसभा व राज्यसभा यांच्यात विधेयकाबद्दल मतभेद झाल्यास दोन्ही सदस्य सदनांच्या संयुक्त अधिवेशनात विधेयकाचे भवितव्य ठरते. राष्ट्रपतीच्या संमतीदर्शक स्वाक्षरीनंतर विधेयकांचे कायद्यात रूपांतर होते व कायदा तयार होतो. आपण हेही जाणून घेऊया मुलांनो, दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात अर्थमंत्री देशाचे अंदाजपत्रक लोकसभेत सादर करतात. राज्याच्या विधिमंडळातही कायदे करताना संसदेसारखीच पद्धत स्वीकारली जाते. राज्य विधिमंडळाने मंजूर केलेल्या विधेयकावर राज्यपालाची संमतीदर्शक स्वाक्षरी झाली की विधेयकाचे रूपांतर कायद्यात होते. अशा प्रकारे मुलांनो, आज आपण भारताची संसद या पाठामधील लोकसभा आणि राज्यसभा यांची रचना पाहून संसदेचे कार्य, कायद्याची निर्मिती, मंत्रिमंडळावर नियंत्रण, संविधान दुरुस्ती, लोकसभेचे अध्यक्ष, राज्यसभेचे सभापती आणि शेवटी सांगायचं म्हटलं तर संसद कायदे कसे तयार करते ते आपण स्पष्ट केले आहे. धन्यवाद.